पाथर्डी तालुक्यातील कोल्हार येथील काळूबाई मातेच्या 16व्या वर्धापन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कोल्हार येथील आजी माजी सैनिकांच्या वतीनं सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कीर्तनकार अश्विनीताई म्हात्रे यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यात कोल्हूबाईचे कोल्हार या ठिकाणी कोल्हूबाई मातेचा 16वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुक्ताबाई संस्थान आळंदी इथल्या हरिभक्त परायण अश्विनीताई म्हात्रे यांचं जाहीर हरिकीर्तन यावेळी झालं. या कार्यक्रमाचं आयोजन आजी माजी सैनिक मित्रमंडळ कोल्हार, त्याचबरोबर समस्त गावकरी मंडळी कोल्हार यांच्या वतीनं करण्यात आलं होतं.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे.
खरं तर कोल्हार हे गाव देशभक्त गाव म्हणून ओळखलं जातं. खरं तर या गावातील प्रत्येक घरामध्ये कुणी सैन्यामध्ये आहे तर कुणी पोलिसामध्ये. त्यामुळं ज्या सैनिकांनी देशसेवा केली आहे त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी दरवर्षी या ठिकाणी माजी सैनिकांचा सन्मान सोहळा आयोजित केला जातो. यासाठी माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी पालवे हे पुढाकार घेतात. एखाद्या कीर्तनकाराच्या अमृतवाणीतून ए मेरे वतन के लोगो जरा आंखों में भर लो पाणी हे गीत ऐकावं यापेक्षा श्रोत्यांसाठी दुसरी पर्वणी काय असेल. हरिभक्त परायण अश्विनीताई म्हात्रे यांनी सैनिकांच्यासाठी हे गीत कीर्तनात सादर केलं, हे विशेष.
जब देश में थी दिवाली, जब देश में थी दिवाली, ओ खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घर में, ओ खेल रहे थे होली, ते धन्य अपन के जवानों, जरा आंखों में भर लो पानी.
त्याचबरोबर झाडे लावा झाडे जगवा हा संदेशसुद्धा कीर्तनाला उपस्थित मान्यवरांसाठी देण्यात आला. कोल्हूबाई माता ही नवसाला पावणाऱ्या मोहटा देवीची बहीण आहे असा उल्लेख पुराणात आढळतो. गर्भगिरीच्या पर्वत रांगात अतिशय सुंदर असा कोल्हूबाईचा गड गावकऱ्यांच्या सहकार्यानं उभा राहिला आहे. यावेळी सरपंच बाबाजी पालवे, माजी सैनिक यादव पालवे, सोनेबापू पालवे, कैलास पालवे, दिनकर गर्जे, अनिल गर्जे, बबन पालवे, गोरक्ष पालवे, पाथर्डी पंचायत समितीचे सभापती संभाजी पालवे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहनराव पालवे, ज्ञानदेव गर्जे, जांबुवंत पालवे, काका पालवे, शिवाजी पालवे, भाऊसाहेब डमाळे, जगन्नाथ जावळे, मनात पालवे आणि परिसरातील सुमारे 6000 भाविक होते. सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव पालवे यांनी माजी सैनिकांच्या सन्मान सोहळ्यासाठी विशेष परिश्रम घेतले. त्यांना समस्त कोल्हार ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं.
कोलूबाई मातेच्या कृपा आशीर्वादाने संपूर्ण फौजांना फार म्हणजे आनंद झालेला आहे की त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे बाँड्रीवर कितीतरी आपले फौजी आहेत, पण त्यांना कुठल्याही गोष्टीची दखल होत नाही. हा संपूर्ण कोलूबाईचा प्रसाद आणि खूप छान असा कार्यक्रम हे आयोजित करतात. माझं जवळजवळ मागच्या 3 वर्षापूर्वी पण इथे कार्यक्रम झाला आणि आज या जवानांनी मला इथे बोलवले. जय जवान जय किसान. जय जवान.
कोलूबाई की, कोलूबाई की, कोलूबाई की.
मातेच्या आशीर्वादाने आजी माजी मेजर 80-85 सीमेवर लढत असताना त्यांनी 2 मेजरनी प्राणाला अवधी दिली आणि त्यांनी देशाचा विकास केला. अशी शक्ती कोल्हूबाई माता प्रत्येक जवानांना घरोघरी मिळावी ही कोल्हूबाई चरणी आशीर्वाद मेजरला त्यांनी मेजरला चांगले आशीर्वाद द्यावा ही.
चांगला कार्यक्रम केला.
कारण आज सीमेवर आमचे जवान लढत असतात. मागच्या एक महिन्यापूर्वी जे उरी हल्ला झाला, या उरी हल्ल्यामध्ये 18 जवानांना शहीद व्हावं लागलं. तरी आमच्या या गावामधून 72 सैनिक आहेत आणि काही माजी सैनिक आहेत, असे मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हरिभक्त परायण म्हात्रेताईंना आम्ही आमंत्रित केलेलं आहे.
गावातील 70-80 आजी माजी सैनिक यांनी हे कार्यक्रम नियोजन केलं आहे. चांगल्या पद्धतीने ते नियोजन केलं आहे. सीमेवरती ते रात्रंदिवस देशाच्या संरक्षणासाठी लढत असतात. हे कार्य करत असताना देवीच्या कृपे आशीर्वादाने कधीच कोणाला काही अपशकुन आला नाही. काय.
फक्त मातेच्या आशीर्वादामुळे आज कुठल्याही सैनिकाला कुठल्याही प्रकारची इजा झाली नाही. 71च्या युद्धामध्ये आमचे 2 सैनिक शहीद झाले, हा सुद्धा आमच्या गावाचा गर्व आहे. आणि या सर्व गावातील सर्व मंडळींनी या कार्यक्रमासाठी खूप असं मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही सैनिकांच्या वतीनं या गावाचं सुद्धा आभारी आहोत. आणि सर्व या सैनिकांना या ठिकाणी सुट्टी भेटली. बरेचसे सैनिक काही बॉर्डरवर थोडं वातावरण तंग असल्यामुळे येऊ शकले नाही, पण त्यांचा सुद्धा पाठिंबा आम्हाला असतो. देशासाठी लढणाऱ्या या सैनिकांनी जो हा कार्यक्रम केला आहे याचा गावाला, परिसराला नव्हे तर जिल्ह्यात सुद्धा एक आनंदाचं वातावरण तयार झालंय.
आज कोल्हूबाई मातेच्या 16 वर्धापन दिनानिमित्त आजी माजी सैनिकांनी जो कार्यक्रम आयोजित केला आहे, अतिशय सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे. तरी त्यांचे गावाच्या वतीने आणि ग्रामपंचायतच्या वतीने मी त्यांना फार फार धन्यवाद देतो.
प्रतिनिधी उद्धव काळापहाडसह Juned Shaikh, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Kolhar कोल्हूबाईचे पाथर्डी, अहमदनगर.